काय नाही देईन ना, थांबा जरा थोडं.
तुमचा तर कुठं बिनपता असतोय हो.
ते काढायला लागलं किती टायसन काढलंय.
तिथं मी जाऊन आले, तुम्ही घरी नव्हतात की.
जा तिकडे गेलतो की दाखवायला दिलं हे आणून राशन आणा.
आका कशाला देते त्या? आकाचा अंगठा लागना गेलाय म्हणून घरी आल्यात त्या. आणि हे म्हणलं तिथलं राशन भरून आणा.
हो हो.
काय कमालच्या वाटण्या आहेत देवा हो.
मला माझा अंगुठा बसाना.
त्या मामाला विचारायचं काय
हा
मी माझा अंगुठा
आहे ती. राहू द्या ना आता, सरकार पडकन होत नाही.
देईन ना.
दाखवून देते म्हणे.
नका, राहू द्या, मला पाहिजे हात धुयाला.
नाही झालं ते आता आणीन तेव्हा देईन किती.
नाही, माझा म्हणलं लागा म्हणलं जाय बाबा.
हा का फ्रेंड, भाकरी करायला लागले, भाकरी झाली, आता भाजी करायची. हा का एक भाकर राहिली.
हा विचार काय झालं ते.
करा भाजी, काय करायची करा खा.
हा.
हा का चुलीवरल्या भाकरी किती छान होत्या हे.
हो.
मालकाची वाट बघितली बघा हेडेव धरायला, पण मालक कुठं गेलते.
<laughs>
त्यांच्या आईनं काय करायला लावलं, राशन आणा, आणि त्याचा अंगठा बी बसाना. अंगठा कुणाचा द्यायचा? सासूचा. आणि लेकाला लावलं हे लावाय काय राशन आणा, सरी काताची कानी.
काय करू मग दीड महिना मग मग त्या सैती टाक म्हणे, काय बी कर बाबा मला नाही.
कुणाच्या सहीवर नाही देत तसे.
नाही का देते तसं माझ्या लेकाचं. नाही माहिती बापाचं त्याला काय करावं ग मग, याय नाही माझा बी रगतच नाही तर अंगात अन शिरायला त्या म्हाताऱ्याचं तसलं आणि माझं असलं.
म्हणजे अंगामध्ये ना आता सगळं रक्त आटलंय ना त्याच्यानं अंगठा बसाना गेलाय बघा.
हं. काहीच नाही राहिलं ना ग. बसना त्या म्हाताऱ्याचा बसना ना माया बी बसना.
काय करावं, आमचे सासू सासरे आहेत, आम्हाला इथं जमत नाही राहायला. सगळे आमचे चौकर चार पांगलेले आहेत.
नाही माहिती जमत तुम्हाला, ते लेकरं बाळ आहे तर तुमचे.
आमच्या पोराला पण भाकरी कालवून करून घालाय कोणी नाही, मग आम्ही इथं राहिल्यावर त्याच्यानं हा बघा आम्ही तिथं राहतात.
जिकडे. हो ना माय. हो ना, त्या लेकरासाठी.
तिकडं खेड्या गावामध्ये बघा काय सोय नसती हो फ्रेंड, म्हणून तिकडं आहेत बघा आम्ही.
नाही.
आमचं बी घर करून खायचे घर आहेत इथं, काय करावं.
हो ना, मग आता तसंच असतंयच माय.
ऊस तोडून सोडून तोडून कंटाळा आला आता. केल्या चौका तेवढ्या भाकरी, आता वांग्याची भाजी करायची आहे.
करा आणि खा प्या मायन, मग हे करा गे माय. खाऊन पिऊन जा माय मला. मग मग तसंच गेल्यावर मला करमत नाही, मी मग इकडं वाऱ्यावर पलीकडे जाते ना.
मोबाईल पडना त्या पुढं हो हो पुढं.
अगं माय, वाऱ्यावर हिंडते पुन्हा इकडं तिकडं.
हा बघा फ्रेंड, भाकरी झाल्या. हा का फ्रेंड, मसाला घेतलाय सगळा, हे मीठ घेतलंय, जिरी घेतली, हळद घेतली, घरचा मसाला.
<laughs> हे घेतलंय ते घेतलंय घेतलंय बेसन घेतलंय.
आणि हा का हे वांगे आणले ते,
काय करावं?
लसूण कांदा पाणी लावते भाकरीला एवढे.
काय खरं नाही ग आता म्हातारपणी महिना काय खरं नाही. काय जसं होईल तसं आता काय करावं.
छान वाटतंय फ्रेंड भाकरी चुलीवर करायला. पण अहो आमच्या गावात ना नाही सोयच नाही, काय ऊस तोडायला जावं लागतंय. कोण ऊस तोडीन आता, आम्ही लय लहानपणापासून तोडून तोडून कंटाळा आला बघा त्या ऊसाचा.
हो ना, म्हणूनच मानते म्हणते ना माय, ते वेगळंच आहे काम, हे वेगळंच काम आहे, असं आहे माय. काय कर
हा वांगी कापून घेते.
ते वायलंच आहे काम, हे वायलंच काम, ते का आपल्या जीवाचं हे आहे, मनाचंच आहे की काय लोकांचं ह्याचं आहे काय?
शेंगदाणे भाजायचे. शेंगदाणे कुटायला आहे का काय?
म्हातारं ह्याचं नाही ते. हं?
शेंगदाणे कुठाय आहे काय? काय आहे पेटीमध्ये?
असल्या शेंगदाणा तर म्हणते.
शेंगदाणे आहे तर कुटायला.
कुठंही होय, पाटल्यावर वाटते ना ते, कुठेही नको माहिती आहे हे तसं कसं पाटल्यावर पुसलाय मी आणि नीटका केलाय, धुवून टाकते पाटला एकदा. अरे
ऊन लागायले बघा फ्रेंड, इकडे काय करावं?
जरा अशी सरकी.
नाही, इथे यायली सावली आता. चांगला धोपाटला मग.
हो, चांगलं आहे.
इथं भाकरी करायला लागते.
तिकडून दिसते का गं? माझं तोंड दिसते का बरोबर?
हो, दिसतंय की.
पूर्ण दिसायला ना?
पूर्ण अर्ध, थोडं अर्ध दिसायला, पूर्ण नाही दिसायला.
इकडं सर बरं जरा, पण ही चूल नसन दिसत. राहू दे, राहू दे, मी पुढे सरकत.
तुम्ही पुढं सारखा.
हां, हो का फ्रेंड, आत्ताच करते लगेच लगे वांग्याची भाजी.
हां.
लय मोठा हिडे होईल, तुम्ही बघणार नाहीत नंतर. बस. नाही, इकडंच बस.
व्हिडिओत नाही येत.
नाही, मला नाही येण्याचं काय तुम्हाला.
मी काय म्हणत होतं, पीटी आणून ठेव इकडं.
हां, कुठे? इथं बस प्रिया, इथं बस.
काय का पेटी
तर
तिकडून येऊन तिथं बस.
हाय पेटी आव
नका बाबा, <laughs> व्हिडिओत नका मला.
नाही नाही, हिडीवत नाहीच निघत म्हणून तर म्हणलं.
नाही निघत ना.
हां हां, तू बघ की आता, तुला ते नाही दिसत, फक्त हितवर दिसतोय हिडो. तिकडून बघ की तू, हा कितवर दिसतोय. म्या लावलाय की मापानच, मला माहिती आहे ना.
हा. पाणी नाही मला, पाणी, कपडे राहिलेत माझे.
हं. बाई, काय रात्री पाणी सोडलं होतं तिकडं हो.
दलिंदर माणूस आहे, रगत खाना सोडतो म्हणलं म्हणलं दाजीला.
शिव्या देऊ नको पोरी.
दे ना.
थांबा, भाजायची आणि धुवा चांगला खळखळ चांगल्या पाणी. आणि गिलास घेतला का इथला?
घेतला मी.
भाकरी तर तिकडं करायला होतात की का इथंच?
मग म्हणलं आता हिथं करायला लावल्यात भाकरी, म्हणलं मग तिथं बी कशाला बाई, तिला म्हणलं हिथं बी पीठ आणू.
नाही, आता व्हिडिओ टाकला होता भाकरीचा, इथं टाकला होता का?
हं. हो, तसा धरला एकटीनंच हाताने काढला.
एकटूनच काढायला लागते व्हिडिओ धरून.
कोण नाही ना मला सहारा नाही. देऊ का आता तुम्हाला शेंगदाणे? हाळ लागल्यावर लागते ना भाकरी. बघा पेन इकडं ठेवून इकडं ठेवते.
वाऱ्यानं इकडं येतंय माहिती.
तिकडं घर आहे माझं, हे सासुसऱ्याचं आहे. ह्यांना आल्यावर खाऊ घालावं लागतंय ना उली तिली करून. आपल्याच्यानं राहणं तर होत नाही. इथं शेंगदाणे आहेत का घाशामध्ये? बघा काय ते आता शेंगदाणे दिसत नाही कशी पाडते.
हम्म.
भरलेले दिसायले तो बाई. मग एवढे संपल्यावर पुन्हा आहेत का तुम्हाला शेंगदाणे?
असं किती
आता फ्रेंड काय झालंय माहिती आहे का? ते पिशवी चिटकली, सरा घोटाळा झाला.
तर ओलच होत आहे Maina.
हो दे, केलं त्याचं काम. थांबा आता देते तुम्हाला मी. खाली ठेवला पाहिजे. साबण कुठे ठेवली इथली?
हा तिथंच होती बाई कुठे या बघ इकडे.
साबण कुठे इथली? घ्या इकडं.
तिथेच घासायचं.
कुठं घासावं? थांबा तिथंच थांबा, मी देते तुम्हाला.
मी थांबते.
काय नका हात लावू कुठं कशाला.
नाही दुखले आता हात लय मोठे.
तुझा झाला स्वयंपाक का बाई करायला?
हम्म. नाही बाबा, बाईला नाही करू देत मी स्वयंपाक काही.
हं
सकाळी उठून त्यांनी भांडे घासलेत.
हं.
रात्री लय थंडी वाजायली, घासणार होते रात्रीच.
लई थंडी आहे की मग का कमी आहे का थंडी? कोरडं होऊ द्या आता, थांब.
हो द्या की.
का ओलं द्यायचं का वाटायला?
ओलच द्या की, ओलाच मसाला आहे की मग.
हो,
<laughs>
पण हे त्याला काय असेल नाही. थांब, का वाटू मी?
वाटतं की मला काय.
अहो, उठायलाच ना तुम्ही मग.
नाही.
काय टमाटर तर दिले नग बरं. लय मोठं टाकत असते टमाटर.
कुणी दिले?
सोनीनं.
असतो माय बेकार आहे.
हाय का टमाटर तुमच्याकडं?
माय आहे का? कोण जात आहे टमाट्याला? आधी दोखणं दोघाचं दुखणं.
कशाला उचलायलात बरं ते?
ते हे घ्यायला लागले भर टोपलं.
काय घ्यायची गरज आहे? टोपलं कशाला पाहिजे?
ते भांडे ठेवायचे ग. असं कसं करायचं तर.
झालं का? झालं बंद?
काय प्रिया पलकून थांबव थोडं त्याच्यावर व्हिडिओ.
कसं थांबवायचं? थांबवाय माय.
काय मग तू दिसतीस की असं म्हणलं. फ्रेंड लय मोठा हेडे होईन बघा.